हॅलो, नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज सकाळी सकाळी मी दुकानावर आले होते. दुकानावर आज मी लवकर उठले होते, त्याच्यामुळे मी दुकान उघडायला आले होते. मग मी काम करत असते. थोडंसं साफसफाई दुकानात सकाळी सकाळी राहते, झाडून जुडून घ्यावं लागतं, झटकून वगैरे घ्यावं लागतं. काही काही ठिकाणी थोडंसं जाळं बिळं असलेलं ते पण झटकावं लागतं, म्हणून मी साफसफाई करते. तुम्ही बघू शकता आता मी बाहेर सगळं सामान आतमधले पाणी बिणी शिपडायचं असतं दुकानासमोर, मग ते करण्यासाठी बादली पण आहे, मग ते बाहेर सगळं काढावं लागतं, झाडून घ्यावं लागतं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. थोडंसं तिथं देवाची मूर्ती होती, तिथं थोडंसं अगरबत्तीचं पडून पडून थोडंसं तिथं घाण झाली होती, मग ते पण मी झटकून काढलं सकाळी. आणि सकाळी सकाळी कसं दुकान उघडलं सकाळी सकाळी काही गिराईक पण येतात आमच्या दुकानात. दूध पिशव्या आम्ही ठेवतो, मग दूध पिशव्या दुधासाठी गिरायकांना यावं लागतं, मग त्याच्यामुळं ते सकाळी दुकान लवकर उघडावं लागतं. मग त्याच्यानंतर आज आमच्या लाडक्या मुलाला, आमच्या अभिलेशला वडापाव खायचा होता. त्याचं खूप चाललं होतं, मम्मी पॅटेस कर, मम्मी पॅटेस कर, मला वडापाव खायचा आहे. मग मी त्याला म्हटले होते की बाबू आत्ता करणार नाही, संध्याकाळी करीन. म्हणून मग मी संध्याकाळी वडापाव करायचं नियोजन केलं. मग इकडे एका गॅसवर मी बटाटे शिजायला टाकलेले आहे. आणि बटाटे शिजायला टाकल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवन का मी वडापावची रेसिपी टाकन की मी कशा पद्धतीने वडापाव बनवते. आता हे शिजायला टाकल्यानंतर मी 4-5 मिरच्या, लसूण, एक अद्रकचा तुकडा आणि एक अद्रकचा तुकडा आणि थोडेसे जिरे किंवा तुमच्याकडं ओवा असला तरी चालेल, ते सगळं तुम्ही याच्यामध्ये करून घ्यायचं. मग मिक्सरमध्ये केलं तरी चालेल तुमच्याकडे, पण माझ्याकडं खलबत्ता होता, मग मी खलबत्त्यामध्ये टाकलं. थोडेसे धने पण घ्यायचे तसे, कारण थोडंसं धने टाकल्याने ना फ्लेवर छान येतो आपल्या बटाट्याच्या चटणीला. पण शक्यतो तुमच्याजवळ जर खलबत्ता असला तर खलबत्त्यात कुटल्यावर त्याची टेस्ट पण चांगली येते आणि म्हणजे थोडासा आबडधोबड मसाला असला का की दाताखाली आलं का छान लागतं. मी आता ते खलबत्त्यात कुटून घेते आणि ते कुटून झाल्यानंतर आपल्याला वडापावसाठी जे चटणी करायची आहे ती चटणी करायला घेतली. बाबा, अशा प्रकारे मी चटणी केली. आणि दुसरी गोष्ट की ह्या चटणीसाठी करताना आहे ना तेल कमी वापरायचं, कारण आपल्याला वडे आपले तेलात तळायचे. जास्त तेल जर टाकलं तर आपले हात वडे निसटून जास्त खूप तेलकट होऊ शकतात. म्हणून इकडं आधी ती मला गोल गोल छोटे छोटे बटाट्याचे वडे करून देत होती. मग मी तिला म्हटलं तोपर्यंत मी तेल तापायला ठेवते. आणि मी इथं बेसन घेतलं होतं. बेसनामध्ये मी थोडंसं, म्हणजे बेसन कसं असतं, बेसन चांगलंच असतं, पण बेसनामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं ना तर आपले वडे जास्त वेळ कुरकुरीत राहतात. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर मी इकडं वडे तळून काढले. तुम्ही बघू शकता मी पॅटीस पण बनवले. आणि मी ही चटणी ना आपण जे वडे सोडतो ना तर ते जे छोटे छोटे बारीक आपल्या वड्यांचं हे लागेल असतं, तर मी ते आपण तळताना थोडेसे कुरकुरीत आपलं ते हे उरतं ना, तर मी त्याच्यामध्ये आंबारी चटणी मिक्स केली की जेणेकरून वडापाव संग आपल्याला चवदार असे वडापाव छान लागते म्हणून. आणि ते केल्यानंतर मला आता पसारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, चुस्त रहा. धन्यवाद.